मी मोठा वक्ता नाही, पण आपल्या माणसाचं त्या ठिकाणी आपल्या माणसांना देखील भेटावं, विनंती करावं असं एक मनामध्ये इच्छा असते. स्वर्गीय ज्ञानेश्वर तात्या पाटील साहेबांना मी प्रथमतः
बोला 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 बोला, तुम्ही बोला.
स्वर्गीय ज्ञानेश्वर तात्या पाटील साहेब यांची खऱ्या अर्थानं आज उणीव भासते, त्यांना मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. खरं तर मित्रांनो, बोलण्यासारखे मुद्दे खूप आहेत, बोलण्यासारखे मुद्दे खूप आहेत. विकासाचं देखील भैया साहेबांच्या माध्यमातून असेल, ज्ञानेश्वर तात्या पाटील साहेब यांच्या माध्यमातून झालेला विकास तुम्हा आम्हा सर्वांच्या डोळ्यासमोर आहे. येणाऱ्या 20 तारखेला तुम्ही अनुक्रमांक 4 समोरील तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून आदरणीय भैया साहेबांना प्रचंड बहुमतानं विजय करा. भैया साहेब या ठिकाणी विकासावरती तर तुम्हाला मार्गदर्शन करतीलच, कारण की भैया साहेब तुमचा विजय निश्चित झालेला आहे. येणारी 23 तारीख, येणारा 23 तारखेचा सूर्योदय हा महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा आनंदोत्सव असेल आणि या महाविकास आघाडीचे कार्यकर्ते येणाऱ्या 23 तारखेला या माणसाचं, आता मी शब्द उच्चारत नाही कारण ती संस्कृती नाही, पण मनामध्ये ती आग आहे, कारण की माढ्याचं पार्सल आपण येणाऱ्या 23 तारखेला माढ्याला सुखरूप पोचवा एवढीच विनंती करतो. आणि या भाषणाला संबोधित करताना आदरणीय भैया साहेब, तुम्हाला मला सांगायची एक गोष्ट, कारण की गेली कित्येक वर्ष झालं आमचा हाडामासाचा शिवसैनिक शिवसेनेसाठी महाविकास आघाडीसाठी रात्रंदिवस जीवाचं रान करून पळतोय. गेल्या लोकसभेला ओमदादांच्या लोकसभेच्या टायमिंगला हा शिवसैनिक जीवाचं रान करून पळला. या भूम परांडा वाशी मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या माध्यमातून 81,000 मताची आपण त्या ठिकाणी विक्रमी लीड आदरणीय दादांना दिले. त्यापेक्षा जास्त लीड आम्ही शिवसैनिक देखील जीवाचं रान करू, पण आदरणीय भैया साहेबांना या मतदारसंघातून लाखाची लीड मिळवून देण्याचा आम्ही प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी बोलतो. भैया साहेब, एक विनंती की मी तुम्हाला सांगतो, कारण आमचे शिवसैनिक देखील आज सकाळीपासून मला फोन करते, कारण की शिवसैनिकांचं देखील म्हणावं एवढं कौतुक करावं तेवढं कौतुक कमीच आहे, कारण की ओमदादांच्या निवडणुकीत देखील शिवसैनिक जो कष्ट करून जो आपलं जीवाचं रान करून पडला तो आज शिवसैनिक भैया साहेबांचा देखील स्वतः भैया साहेबांचा असं समजून त्या ठिकाणी पळतोय. मी माझ्या गावचंच उदाहरण देतो भैया साहेब, सगळे पुढारी आज शिंदे गटामध्ये मिंदे गटामध्ये त्या ठिकाणी गेलेले आहेत, पण निष्ठावंत आम्ही शिवसैनिक बालाजी चोबे असतील, सुदामप्पा चोबे यांचा वारसा निष्ठेने चालवणारा माणूस आज त्यांच्या मागे दबाव तर नाहीच, पण त्यांच्या मागे त्यांना कुठल्याही एक आमिष देत आहेत.
आमिष देत आहेत, पण तो माणूस आज निष्ठेने आपल्या समोर उभा आहे. अशी या जवळा गावातील देखील अक्षय गवारे असेल, जिशान काजी असेल, त्यांचं देखील कौतुक करतो. वेळाअभावी तुमच्या सर्वांना विनंती करतो की भैया साहेबांना येणाऱ्या 20 तारखेला अनुक्रमांक 4 समोरील बटन दाबून तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शिवगणेश.